नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सर्वात प्रथम आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचे भरभराटीचे जावो. त्याचबरोबर पाडवा स्पेशल म्हणजे गुढीपाडव्याला जेवणामध्ये मेनू काय बनवायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अशीच एक साधी सिंपल रेसिपी म्हणजेच थाळी कशी बनवायची अतिशय कमी वेळामध्ये आणि त्याचबरोबर दह्यापासून बनवलेले अप्रतिम चवीचे श्रीखंड ही रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. चला मंडळी, सर्वात प्रथम आधी आपण दह्यापासून श्रीखंड कसं बनवायचं ते बघूया. इथं मी एक कॉटनचा पातळ कपडा घेतलेला आहे, त्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे. त्यानंतर बघू शकता मी इथं 2 वाट्या घट्ट असं दही घेतलेलं आहे. दही विकतचं असो किंवा घरचं, दही हे घट्ट असावं. त्यानंतर दही आंबट नसावं. दही ताजं असलं तर श्रीखंड पण आंबट होणार नाही. तर बघा मंडळी, 2 वाट्या दही घेतलं. आता जर तुमच्याकडे फ्रीज नसेल आणि फ्रीजशिवाय तुम्हाला श्रीखंड बनवायचं असेल तर ह्या दह्यामध्ये तुम्ही 2 चमचे साखर वापरू शकता, जेणेकरून तुमचं बनणारं श्रीखंड हे आंबट होणार नाही. आणि फ्रीज असेल तर 10 ते 15 मिनटं हे गाठोडं अगदी जोपर्यंत जास्त पाणी पडत आहे दह्यामधनं तोपर्यंत हे गाठोडं एक 10-15 मिनटं बाहेर ठेवा, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे गाठोडं बघा, मी थोडंसं जास्त पाणी पडत आहे तोपर्यंत बाहेर ठेवलं आहे. त्यानंतर मी फ्रीजमध्ये 4 तासासाठी ठेवणार आहे. आता मेन म्हणजे महत्त्वाची टिप्स की हे पाणी पडत जे आहे दह्यातून ते पाणी आपण कणिक भिजवण्यासाठी किंवा कढी बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो, कारण ह्या पाण्यामध्ये भरपूर मात्रामध्ये प्रोटीन असतं. तर मंडळी, हे गाठोडं एक 10 ते 15 मिनटं बाहेर ठेवूया. त्यानंतर 4 ते 5 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर पुरी बनवण्यासाठी आपण इथं गव्हाचं कणिक मळूया. त्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचा ओवा हातावरती थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचा घट्ट असं कणिक मळून घ्यायचा आहे, घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरी बनवताना किंवा पुरी बनवण्यासाठी कणिक हे घट्टच असावं, ते खूप सैलसर नसावं. तर मंडळी, आपलं इथं कणिक पण मळून तयार झालेलं आहे. आता याला 10 ते 15 मिनटं सेट होण्यासाठी ठेवूया, साईडला ठेवूया आणि तोपर्यंत आपण कणिक भिजतंय तोपर्यंत इथं आपण मसाले भात बनवण्याची तयारी करूया. तर त्यासाठी 2 ते 3 कांदे उभे पातळ चिरून, 1 टोमॅटो, गाजर, लसूण, अद्रक आणि पुदिन्याचे पानं मी इथं घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे. त्या पातेल्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये खडे मसाले, खडे मसालेमध्ये म्हणाल तर तमालपत्र, दालचिनी, 2 मोठी विलायची, 2 हिरवी विलायची आणि लवंग मिरे असा मसाला आहे. तो या तेलामध्ये सर्वात प्रथम आधी आपण थोडासा परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये पातळ चिरलेला कांदा आहे तो ह्या आपण तेलामध्ये परतून घेऊया. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि त्यावरच आपण हा सर्व मसाला परतून घेणार आहोत. तर कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्येच आपण लसूण आणि अद्रक थोडंसं ठेचून घ्यायचं आहे आणि ते पण याच्यामध्ये छान असं परतून घेऊया. आणि त्यानंतर इथं आपण टोमॅटो, गाजर आणि पुदिन्याची पानं ही पण याच्यामध्ये छान अशी परतून घेऊया. आता हे सर्व परतलं की याच्यामध्येच आपण बिर्याणी मसाला 1 चमचा वापरू शकता, त्याने भाताची टेस्ट छान येते. तर मी इथं बिर्याणी मसाला टाकला आहे, तो पण परतून घेतला. त्यानंतर 1 वाटी तांदूळ 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर धुतलेला तांदूळ पण ह्याच्या मसाल्यामध्ये आपण छान परतून घेऊया. त्यानंतर 1 वाटी तांदळासाठी मी इथं 2 वाटी पाणी वापरलेलं आहे, कारण हा विकतचा तांदूळ आहे आणि त्यामध्ये म्हणाल तर हा कच्चा तांदूळ नाही आहे. तर त्या तांदळासाठी मी इथं 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी टाकलं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला छान अशी उकळी आली की याला आपण गॅसवरती दुसऱ्या साईडला ठेवूया आणि अलीकडच्या गॅसवरती आपण भाजी बनवूया. त्यासाठी इथं आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी बघू शकता 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा, हे तीनही आपण जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी ठेवली आहे कढई. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं की त्यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. ते कांदा आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेऊया. कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्ये 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो या कांद्यामध्येच या तेलामध्ये आपण परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान असा परतून झाला की ह्याच्यामध्ये आपण लसूण, खोबरं आणि अद्रक जे मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ते पण ह्या तेलामध्ये छान असं परतून घेऊया. तर मंडळी हे सर्व तेलामध्ये छान असं परतून घेतलं की त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर त्याआधी बघू शकता मी इथं 5-6 पुदिन्याची पानं टाकलेली आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, नाही वापरली तरी चालेल. तर इथं बघू शकता मी पुदिन्याचे पानं वापरलेले आहे. आता त्यानंतर काही सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद पावडर टाकलेले आहे. त्यानंतर 1 चमचा घरचा मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड धने पावडर टाकलेले आहे आणि त्यानंतर साधी लाल मिरची पावडर पण मी इथं थोडीशी टाकलेली आहे. आता त्यानंतर हे सर्व सुके मसाले आपण ह्या मसाल्यामध्ये ह्या कांद्यामध्ये परतून घेऊया. 3 मध्यम आकाराचे बटाटे मी इथं उकडून घेतलेला आहे आणि त्याची साल काढून बारीक अशा फोडी करून घेतलेला आहे. आता त्यानंतर हे सर्व कढईमधील आपले मसाले परतून झाले की त्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी ज्या केल्या आहेत ते या मसाल्यामध्ये छान अशा परतून घेऊया. तर मंडळी गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि ह्या बटाट्याच्या फोडी परतून घ्यायच्या आहे. आता इथं आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा छान असं हे परतून घेऊया. तर इथं बघू शकता हे परतून घेतलं की त्यानंतर आपण इथं भाजीची चव बिघडू नये यासाठी आपण इथं गरम पाणी वापरणार आहोत. तर मी इथं 2 ग्लास गरम पाणी केलेलं आहे. गरम पाणी ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. जसे तुम्हाला भाजी घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे.
पाणी वापरलेलं आहे, आपण पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता त्यानंतर बघा शकता एक 5 मिनटं भाजीला छान अशी उकळी येण्यासाठी थांबूया. भाजीला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण 1 चमचा कस्तुरी मेथी मी टाकलेली आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर त्यानंतर बघा भाजीला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट इथं बारीक केलेला मी इथं वापरलेला आहे. आता हा दाण्याचा कूट बारीक आहे जेणेकरून भाजीची छान चव येते. तर त्यानंतर बघा 4 चमचे धान्याचा कूट टाकला की याला अगदी 5 मिनटं साईडला ठेवूया दुसऱ्या गॅसवरती. आता त्यानंतर बघा आपलं 4 तासानंतर हे दही म्हणजेच या दह्यातलं पाणी पूर्णपणे निघलेलं आहे. आता हे पाणी तुम्ही भाजीमध्ये किंवा कढी बनवण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर बघा हे पाणी आपण फेकून न देता वापरासाठी घेऊया आणि आपलं घट्ट झालेलं दही जे तयार झालेलं आहे ते बघूया. तर बघू शकता या दह्यामध्ये कापडामध्ये बिलकुलही पाणी नाही राहिलं आहे, पूर्ण पाणी यातलं निघून गेलेलं आहे. आता याच्यापासून श्रीखंड बनवण्यासाठी घेऊया. तर तोपर्यंत बघा जे कापडावरती आपलं घट्ट दही जमा झालेलं आहे ते आपण ह्या भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता बघा हे जेवढं दही आहे तेवढंच मी इथं पिठी साखर घेतलेली आहे. आता तुम्ही जर इथं रोजच्या वापरातली साखर वापरणार असाल तर ती साखर घेऊन त्याची बारीक पावडर म्हणजेच पिठी साखर करू शकता, किंवा जर तुम्हाला म्हणजे खाण्यासाठी लगेचच खायचं नसेल तर तुम्ही इथं रोजच्या वापरातली साखरसुद्धा वापरू शकता. पण पिठी साखर याच्यामध्ये लवकर मेल्ट होते, त्यामुळे मी इथं पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तर 1 वाटी मी पिठी साखर टाकलेली आहे. त्यानंतर बघा पिठी साखर याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि हे जे घट्ट दही होतं ते अगदी खूप म्हणजे सॉफ्ट होतं, त्यामुळे याला म्हणजे बारीक करण्याची जास्त गरज नाही पडली. तर अगदी चमच्याच्या साहाय्याने एकदम मुलायम झालेला आहे. त्यानंतर 1 चमचा विलायची पावडर मी इथं गाळून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने अगदी मिक्स करून घ्यायची आहे. आपलं श्रीखंड अप्रतिम चवीचं खूप भन्नाट झालेलं आहे आणि घरच्या घरी म्हणजे दह्यापासून श्रीखंड बनवणं अतिसोपं आणि अतिशय कमी वेळामध्ये होणारं ही रेसिपी. तर बघा आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आता याला मी एक 15 ते 20 मिनटं थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये भरून ठेवते. श्रीखंड थंड असलं तर खाण्यासाठी छान लागतं. तर बघा मंडळी आपण हे दही म्हणजेच हे श्रीखंड आता आपण याच्यामध्ये फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. त्यानंतर बघू शकता आपली भाजी पण उकळून तयार झालेली आहे, बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि आपण पुरी बनवण्यासाठी तयार करूया. चला तर मंडळी आता पुरी बनवण्यासाठी घेऊया. आपली भाजी अगदी छान झालेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट नंतर वापरला त्यामुळे याची तरीही बिलकुल आहे तशीच आहे. तर बघू शकता मंडळी त्यानंतर आपला मसाले भात पण इथं रेडी झालेला आहे. तर बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत कमी वेळामध्ये आपला स्वयंपाक कसा करायचा आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तर त्यानंतर आपलं कणिक छान असं भिजलं आहे. त्यानंतर आता पोळपाटावरती घेऊन अगदी 1 ते 2 मिनटं छान असं परत याला मळून घेऊया.
तेलाचा हात लावून छान असं कणिक मळून घेतलं की त्यामध्ये चपाती एवढा गोळा घेतलेला आहे आणि त्यानंतर याला पोळपाटावरती पूर्ण एक चपाती आपण लाटून घेणार आहोत. तर मंडळी, या कणकेची पूर्ण एक चपाती मी पोळपाट भरून लाटून घेतलेली आहे. आता त्यानंतर जर तुम्हाला पुरी लाटून घ्यायची असेल तुम्ही लाटून पण घेऊ शकता, पण मी पूर्णपणे एक चपाती इथं पूर्ण पोळपाट भरून लाटून घेतलेली आहे आणि त्यानंतर एका काठाच्या वाटीने किंवा झाकणाने अशा प्रकारे पुऱ्या इथं पाडून घेणार आहे. तर मी इथं पूर्ण एक चपाती लाटून घेतली, त्यानंतर अशा त्याच्या पुऱ्या पूर्णपणे अशा लाटून घेतलेल्या आहे, काढून घेतलेल्या आहे. आता त्यानंतर ह्या लाटलेल्या आपण ह्या तयार झालेल्या पुऱ्या तळून घेऊया. गॅसवरती मध्यम आचेवरती मी छान असं तेल तापवून घेतलेलं आहे आणि पुरी तेलामध्ये टाकली की मग गॅस फुल करायचा आहे, तोपर्यंत गॅस मध्यम ठेवायचा आहे. पुरी आपण जेव्हा तेलामध्ये टाकणार तेव्हाच आपला गॅस अगदी फुल ठेवायचा आहे. त्यानंतर बघू शकता अगदी पुरी जोपर्यंत काटोकाट टम्म फुगली जात नाही तोपर्यंत झाऱ्याचा वापर करायचा नाही आहे, म्हणजेच पुरीला झाऱ्या लावायचा नाही आहे. तर अशा प्रकारे बघू शकता पुरी जोपर्यंत टम्म फुगते तोपर्यंत झाऱ्याच्या साहाय्याने नंतर उलटून घ्यायचे आहे आणि त्याची दुसरी बाजू पण अशी तळून घ्यायची आहे. तर अशाप्रमाणे जर तुम्ही पुऱ्या तळल्या तर पुऱ्या काटोकाट पण तळल्या जातील आणि एका दोन्ही बाजूने छान अशा तळल्या जातील. तर अशाच प्रकारे बघा आपल्या पुऱ्या पण इथं तयार झालेल्या आहे. तुम्ही एक एक पुरी लाटून पण घेऊ शकता किंवा अशा प्रकारे सांगितल्याप्रमाणे पूर्ण पोळपाट भरून एक चपाती लाटून घेऊ शकता. त्यानंतर बघू शकता आपलं श्रीखंड थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघू शकता प्रमाणामध्ये जर म्हटलं तर दही 1 किलो होतं आणि त्या 1 किलो दह्यापासून आपलं अर्धा किलो श्रीखंड घरच्या घरी तयार झालेला आहे. तर बघा मंडळी, अशी ही रेसिपी किती कमी वेळामध्ये आपला श्रीखंड तयार झालेला आहे. आणि त्यासोबतच बघू शकता बटाट्याची भाजी, पुरी, पापड आणि हा सर्व मेनू पाडव्यासाठी कसा आहे तुमच्यासाठी नक्की मला कमेंटवरती कळवा. आता आपली ही थाळी म्हणजेच जेवणासाठी तयार झालेली आहे. तर सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स किंवा तुम्ही इथं सर्व माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. श्रीखंड बनवताना काय काळजी घ्यावी आणि ते आंबट होऊ नये त्यासाठी पण मी टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत. तर अशी ही थाळी अतिशय कमी वेळामध्ये होणारी पाडवा स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.